आणि आमच्या जीवावर जगणारे कोलबुक झाली यांची. अरे एकटा जरांगे पाटील, आम्ही त्याचे लेकरे.
जरांगे पाटलांना सांगितलं, आमचं जरांगे पाटला आमचे लोक देव मानणार आता आणि आमच्या क्रांती सूर्य देवच आहेत ते आता. हा, म्हणजे महाराजांच्या नंतर आम्ही जर कोणाला मानत असोल तर फक्त जरांगे पाटील एवढाच. हा, एवढं कोण राहिला आता. हा, देवावर बाय. गावागावात त्यांचे पुतळे उभा राहतील एवढाच शब्द आमच्या मराठा लोकांचा आहे आता.
आपला हा निकाल निघाला मराठ्याच्या बाजूनी. हे आज खऱ्या अर्थाने एक दिवाळीच, मराठी माणसाची एक दिवाळीच.
सत्तर वर्षाचं स्वप्न साकार झालं आज. आज मराठ्यांचा विजयी दिवस. एवढा आज आनंदात गावाकडे जाणार आम्ही की छगन भुजबळचा खोटा उपटून चाललो.
दोन महिन्याचं सामान गाडीत आणलंय, माघारी जाणारी अवलाद नाही छत्रपतीची.
फक्त जरांगे पाटलांचा आदेश म्हणून आम्ही माघारी.
आमचे जरांगे पाटील जोपर्यंत इकडे तोपर्यंत मेलो तरी आम्ही सरणार नाहीत. आमची छत्रपतीची अवलाद आहे. जय भवानी,
जय शिवाजी.
त्यामुळे हा मोठा विजय आहे आमच्या आमच्यासाठी. आता आमच्याही मुलं आरक्षणाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतील आणि मोठ्या हुद्द्यावरती काम करतील. तर याच्यामुळे जरांगे पाटलांचं खूप खूप धन्यवाद.
आम्ही जाग्यावर त्यांनी आरक्षण द्यायला पाहिजे, त्यांना द्यायचं होतं ना, आम्हाला हिदोर येऊन द्यायची गरज नव्हती त्यांना.
अरे पण त्यांना वाटलं हाय तर कोण ही, अरे ही माकडं नाहीत, मराठ्याचे लेकरं आहेत, रुमने घेऊन येणार आहेत, रुमने पण हलणार नाहीत. पाच महिने नाही दहा महिने होऊन दी, पण तो जसा आमचा वाघ जर गेला तर आम्ही सुद्धा जाणार आहेत.
कुठं जा, खोटा उपटणारच आणि ही मराठे खोटा उपटल्याशिवाय गप बसणार नाहीत आणि तो यावल्यातून निवडून येत नाही, त्याचा खोटा उपटणारच.
अरे
हजार चोवीस
येऊ शकत नाही. त्यांनी किती त्यांनी ना त्यांनी मुंडकं टेकून द्या मराठ्याच्या पायावर, तरी जो जो मनोज जरांगे उभा करीन नेता त्याला निवडून देणार आम्ही.
एक वर्ष झाले आम्हाला कुणीच नव्हतो, आमचे लेकरं उपाशी मरायला लागले. अरे माझं पोरग सालानी मी आणि सालानी राहून माझ्या पोरला एक एका मार्काहून मागं केलं आणि पा पंचावन्न का साठ वर्षात का मला सांगता येत नाही. ते पोरगं घेतलं, माझं पोरगं ती संघ झेंडत होतं आणि माझं पोरगं माघारी आलं रडलं, महिनाभर भाकर नाही खाल्ली त्यांनी. आणि माझं पोरगं माझं मी फाशी घेऊ का अण्णा, मी एवढं त्याला ऐकत नाही पण मला साथ नाही. आणि ह्यांनी काय केलं, ह्यांचं आरक्षण ह्यांनाच मिळून आमचे लेकरं उपाशी हो मारायला लागले आणि आमच्या जीवावर जगणारे कोलबुक झाली यांची. अरे एकटा जरांगे पाटील, आम्ही त्याचे लेकरे. मराठा माग नाही सरणार.
त्यांनी त्यांना सांगितलं की सगळ्या सोयऱ्यांना द्या. सगळे सोयरे म्हणजे त्याच्या आली लेक आली, मुलगा जावाई आला, ह्याच्यातून सगळ्यांना म्हणजे त्याचा प्रत्येकाला लाभ होणार आहे. आणि जे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आंतरवली सराटीतून उमरगा तालुक्याच्या महाराष्ट्रामध्ये जे गुन्हे दाखल झाले ते माझ्या मराठा बांधवावर, ते अख्खे गुन्हे लवकरात लवकर मागे घ्या, हेही मनोजदादा जरांगेंनी सांगितलेलं आहे.
तुमच्या गावात किती नोंदी सापडल्या होत्या?
माझ्या तालुक्यामध्ये आता तालुक्यामध्ये गावामध्ये दोनच सापडल्या गेल्यात. आता मनोजदादा जरांगे पाटील सांगितले की अठराशेच्या पुढच्या जी नोंदी आहेत ती हुडकायला चालू करा, तेव्हा जे आमच्या आत्ता नोंदी तिथून चालू होतील सापडायला आणि ते मिळाल्यानंतर आम्हाला सर सरसकट सगळ्यांना आरक्षण मिळेल, ती नोंदी प्रमाणपत्र मिळतील.
एवढ्या दिवसाचा लढा आंतरवलीपासून चालू झालेला होता, तिथं दोन वेळा त्यांनी उपोषण केलं, इथपर्यंत यावं लागलं, शेवटी इथं आल्यावर काहीतरी त्याचं फळ मिळालं असं वाटतं.
शंभर टक्के जो चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडल्यात त्यांनी त्यांना सांगितलं की सगळ्या सोयऱ्यांना द्या. सगळे सोयरे म्हणजे त्याच्या आली लेक आली, मुलगा जावाई आला, ह्याच्यातून सगळ्यांना म्हणजे त्याचा प्रत्येकाला लाभ होणार आहे. आणि जे आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आंतरवली सराटीतून उमरगा तालुक्याच्या महाराष्ट्रामध्ये जे गुन्हे दाखल झाले ते माझ्या मराठा बांधवावर, ते अख्खे गुन्हे लवकरात लवकर मागे घ्या, हेही मनोजदादा जरांगेंनी सांगितलेलं आहे.
तुमच्या गावात किती नोंदी सापडल्या होत्या?
माझ्या तालुक्यामध्ये आता तालुक्यामध्ये गावामध्ये दोनच सापडल्या गेल्यात. आता मनोजदादा जरांगे पाटील सांगितले की अठराशेच्या पुढच्या जी नोंदी आहेत ती हुडकायला चालू करा, तेव्हा जे आमच्या आत्ता नोंदी तिथून चालू होतील सापडायला आणि ते मिळाल्यानंतर आम्हाला सर सरसकट सगळ्यांना आरक्षण मिळेल, ती नोंदी प्रमाणपत्र मिळतील.
एवढ्या दिवसाचा लढा आंतरवलीपासून चालू झालेला होता, तिथं दोन वेळा त्यांनी उपोषण केलं, इथपर्यंत यावं लागलं, शेवटी इथं आल्यावर काहीतरी त्याचं फळ मिळालं असं वाटतं.
शंभर टक्के जो लढा साडेचार महिने झाला मराठ्यांचा चालू आहे, मराठा समाज माझ्या रस्त्यावर उतरलेला आहे, जे मिळेल ते खातो, जे पा पाणी मिळेल ते कधी भूपाशी आहे, पण आज आमच्या एवढा लढलेला लढा आज आम्ही सार्थक झालो, आम्ही आज जिंकलो, हा मराठ्यांचा सर्वात मोठा विजय आहे.
किती दिवसाची तयारीने आलते इकडं?
आम्ही दोन महिन्याच्या तयारीने आलतो साहेब. आमचा मोठा आईचा टेम्पो केलेला आहे, मोठा त्याच्यात सामान विमान सगळं गच भरलं, कोण देईल ना देईल याची अपेक्षा नाही, पण मला इथल्या मुंबईतल्या सर्व मराठा बांधवाचं पुण्यापासून जिथून आम्ही निघालोय सर्वच लोकांनी जेवढं सहकार्य केलं, जेवढं अन्नधान्य केलं, जेवढं पाणी दिलं, त्या सर्वांचे खूप खूप मोठे आभार आहेत. आपल्या समाजासाठी एवढं लोक करतायत, त्यांचे खरंच मनापासून आभार आम्ही मानतो.
तर गावाकडे गेल्यावर कसं जल्लोष करणार?
आता जल्लोष असणार प्रत्येक तालुक्यामध्ये, लोक वाटा बघायला लागलेत लोक.
हा, काय फोन बिन आले असेल गावाकडून?
हा जल भरपूर फोन चालू आहेत कंटिन्यू. आता नेटवर्क जाम होतं या ठिकाणी, पोर पोरांचे आता मॅसेज पडायला लागलेत की बाबा तिथं जल्लोष तयार आहे, तुम्ही कधी पोहोचताय, आतुरतेने लोक आमची वाट पाहत आहेत. आणि उमरगा तालुक्यातून महाराष्ट्रामधून पहिली गाडी निघाली अठरा तारखेला, आम्ही चलत निघालेलो आहोत मुंबईपर्यंत, या ठिकाणीपर्यंत चालत आलेलो आहोत आम्ही. महाराष्ट्रातून त्यांना मनोजदादा जरांगेंनी सांगितलं होतं की वीस तारखेला आपल्याला निघायचं आहे, पण आमचा अंतर साडेतीनशे किलोमीटर होता पुण्याचा, म्हणून आम्ही अठरा तारखेला सकाळी तिथून अकरा वाजता तिथून निघालेलो आणि ह्या ठिकाणीपर्यंत पोहोचलो. आज मराठ्याचा जल्लोष आणि विजय सातत्यानं झालेला आहे.
जरांगे पाटलांना काय सांगाल आता?
जरांगे पाटलांनी सांगितलं आमचा जरांगे पाटला आमचे लोक देव मानणार आता, आणि आमच्या क्रांती सूर्य देवच आहेत ते आता. हां, म्हणजे महाराजांच्या नंतर आम्ही जर कोणाला मानत असोल तर फक्त जरांगे पाटील एवढाच. हां, फोटो राहिला आता हा. देवारात बाय. गावागावात त्यांचे पुतळे उभा राहतील एवढा शब्द आमच्या मराठा लोकांचा आहे आता जरांगे पाटील साहेबांचे. हा. एवढा मराठ्यांना त्या माणसाने स- हे केलेलं आहे.
तुमच्या गावात पुतळा
शंभर टक्के उभा करण्याचा प्रयत्न करणार, शंभर टक्के. हा, कोणी मा- बाकीच्यांना नाही मदत केलं तर हा स्वतः अण्णासाहेब पवार नाई चाकूरमध्ये जरांगे पाटलाचा पुतळा उभा करण्याची तयारी करणार. हे यस, नाई चाकूर माझं गाव आहे उमरग्या तालुक्यामध्ये. हा, यस, जय जिजाऊ, जय शिवराय.
तुळशीकर भरपूर बांधवांनी या अ, लढ्यासाठी ना पाययात्रा करीत आले आणि एक अ, जे जरांगे पाटलांचं आज झालं विषय आपला हा निकाल निघाला मराठीच्या बाजूनी, हे आज खऱ्या अर्थाने एक दिवाळीच, मराठी माणसाची एक दिवाळीच. आणि एक जरांगे पाटील हे हा शिवाजी महाराजांनंतर एकच व्यक्ती हा जरांगे पाटील यांनी स मराठी माणसासाठी एवढं आ दिवस रात्र कष्ट केले. आणि आज सांगण्याचं तात्पर्य एकच की आज जी आर भेटला लोकांना, म्हणजे चौपन्न लाख नोंदी आहेत त्या आता भेटणारच. त्याच्यानंतर सगळे सोयरे, सगळे नातेवाईक यांना सगळ्यांना हे प्रमाणपत्राचा लाभ भेटणार. आणि हे जरांगे पाटलाच्या श्रेयाने सगळं श्रेय हे जरांगे पाटलांना जाते. दिवाळी ही दिवाळी म्हणजे महाराष्ट्रात जरांगे पाटलामुळेच दिवाळी पेढं लाडू हे वाटायला चालू केलेत. आमच्या गावात बी चिखलगाव आमचं गाव आहे, तिथं बी स्पीकर लावलेत, लाडू वाटप चालू आहे, सगळं खुश आहे, आनंदात वातावरण आहे. हे आमच्या हिशोबाने आम्हाला मराठीचं एक शिवाजी महाराजांच्या नंतर एकच दैवत म्हणलं तर जरांगे पाटील. जय शिवराय, जय मराठा.
एक मराठा.